हॅलो एव्हरीवन, तुम्ही सर्व कसे आहात? बरे आहात ना? आज मी स्वीटकॉर्नचे पराठे रेसिपी बनवत आहे. रेसिपी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना अशी आवडणारी आहे. रेसिपी खूप सोपी आहे, साहित्यही कमी लागणार आहे, झटपट होणारी आहे. चला तर जास्त वेळ न घालवता आपण कृती कशी करायची, साहित्य काय लागणार आहे हे सुद्धा बघूया. हे बघा, आता हा मी लाटून ठेवलेला आहे पराठा, तवासुद्धा तापलेला आहे, यावर मी टाकणार आहे. ओके, हे बघा, हा पराठा यावर टाकलेला आहे आणि हा कसा लाटायचा हे सुद्धा आता सांगणार आहे. हे बघा, हे असं लाटून घ्यायचं, मग याला तेल लावायचं, याला फोल्ड करायचं, परत थोडंसं तेल लावायचं, परत फोल्ड करायचं आणि अशा प्रकारे याचे पराठे बनवून घ्यायचे. मी करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. एका हातामध्ये मोबाईल असल्यामुळे मला शक्य नाही. ओके, हे बघा, हे लाटून घेतलेलं आहे, याला थोडंसं तेल लावलेलं आहे आणि हे आता आपण फोल्ड करणार आहोत. याला सुद्धा थोडंसं तेल लावून घेणार आहोत. हे बघा, आणि याला सुद्धा असं फोल्ड करणार आहोत. बस थोडंसं कणिकेमध्ये टाकायचं. हे बघा, मी पराठे करत आहे आणि हा तव्यावर आहे पराठा. हे बघ, आणि याला आता मी लाटून घेणार आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपले कॉर्न पराठे तयार झालेले आहेत आणि इथे सर्वसुद्धा केलेले आहेत. आता हे कशाबरोबर खाऊ शकता तुम्ही. हे बघा, ही आपली कॉमन चटणी, ग्रीन पुदिना, कोथिंबीर, हिरवी मिरची, जिरं, थोडासा चाट मसाला, मीठ, लसूण पाकळी अशी चटणी बनवलेली आहे. हे टोमॅटो सॉस आहे आणि हा झणझणीत हिरवा ठेचा, हिरव्या मिरचीचा ठेचा, कशाबरोबरही तुम्ही खाऊ शकता. आणि हे थोडंसं डेकोरेशन जस्ट केलेलं आहे. हे जे दाणे आहेत त्याला थोडंसं बॉईल केलेलं आहे आणि प्लेटमध्ये सर्व केलेले आहे. याची कृती पटकन सांगते मी. ॲक्च्युली खरं तर असं ठरवलं नव्हतं हा व्हिडिओ बनवायचा, बनवतानीच हा व्हिडिओ, स्वयंपाक करतानीच मी हा व्हिडिओ बनवत आहे. बघा, मक्याचे दाणे काढायचे, त्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आणि सुकल्याच्या नंतर मिक्सरमध्ये त्याची पल्स मोडवर, म्हणजे थोडंसं पटकन सुरू करायचं आणि बंद करायचं, अशी जाडी भरड करायची, एका प्लेटमध्ये काढायची. त्याच भांड्यामध्ये एका वाटीचं जर तुम्ही प्रमाण घेतलं, एक वाटी मक्याचे दाणे घेतले तर त्याला एक दीड हिरवी मिरची घ्यायची, एक दीड किंवा दोन लसूण पाकळी घ्यायची, थोडासा कोथिंबीर, जिरं, ही आणि याची पुदिना तुम्ही टाकू शकता तुम्हाला आवडलं आवडत असेल तर. आणि याची पेस्ट करायची. या प्रमाणात तुम्ही कितीही करू शकता. ओके, याची पेस्ट करायची. ही जी पेस्ट आहे त्या कॉर्नच्या दाण्याच्या क्रशमध्ये टाकायची. त्यामध्ये एक वाटीचं प्रमाण घेतलं तर एक टीस्पून छोटंसं त्याला बेसन टाकायचं आणि त्यामध्ये बसेल तेवढी कणिक टाकायची, मीठ टाकायचं, हळद टाकायची आणि सर्व छान जशी आपण पोळ्यासाठी कणिक मळून घेतो तशी कणिक मळायची आणि छानपैकी पराठे करायचे. तुम्ही त्याला तूप किंवा तेलही लावू शकता. खूप टेस्टी होतात. लहान मुलांच्या किंवा मोठ्यांच्या डब्यासाठी खूप छान असा हा पर्याय आहे. काहीतरी वेगळं आणि पौष्टिक असं लहान मुलांना द्या. तर बघा कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी. तुम्हाला जर आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. यापुढेही मी अशीच खूप छान अशी रेसिपी लवकरच घेऊन येईल. तोपर्यंत bye bye and take care. थोडंसं आपण जवळून बघूया. काय मग सुटला ना तोंडाला पाणी? <laughs> कसला विचार करता? या टेस्टी टेस्टी गरमागरम कॉर्न पराठे खायला.